मराठी सिनेसृष्टीला सामाजिक चित्रपटाची फार मोठी परंपरा लाभली आहे. या चित्रपटांनी नेहमीच समाज प्रबोधनासोबतच मनोरंजनाचेही काम केले आहे. यातच पटळीतील निर्धार या आणखीन एक महत्त्वपूर्ण चित्रपटाच्या चित्रीकरणाला नुकताच सुरुवात करण्यात आली आहे. समाजातील एक महत्त्वाच्या मुद्द्यावर भाष्य करणाऱ्या निर्धार या चित्रपटाच्या चित्रीकरणाचा मुहूर्त नुकताच कोल्हापूरमध्ये करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ कला दिग्दर्शक सतीश फिडकर यांनी मुहूर्ताचा क्लिप दिला. निर्मात्या पद्मजा वालावलकर या जयलक्ष्मी क्रिएशनच्या बॅनरखाली निर्धार चित्रपटाची निर्मिती करत आहेत. या चित्रपटाचे दिग्दर्शक दिलीप भोपळे असून लेखक दीनानाथ वालावलकर यांनी केले आहे. कोल्हापूर आणि आसपासच्या विविध ठिकाणी निर्धारचे चित्रीकरण सध्या वेगात सुरू आहे. या चित्रपटाद्वारे भ्रष्ट समाज व्यवस्थेवर प्रहार करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यापासून सामान्य जनतेस भोगावे लागणारे दुःख या विरोधात कोणीतरी रणशिंग फुंकण्याची गरज आहे. निर्धार चित्रपटात हे काम तरुण पिढी करत असताना दिसणार आहे. भ्रष्टाचाराचे समूळ उच्चाटन करण्यासाठी संघर्ष करत समाजापुढे नवा आदर्श ठेवणाऱ्या तरुण पिढीची कथा या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. दिग्दर्शक दिलीप भोपळे म्हणाले की निर्धार चित्रपटात प्रेक्षकांना समाजातील वास्तव्य दिसणार आहे. हा चित्रपट केवळ उपदेशाचे डोस पाजणारे काम करणार नसून खऱ्या अर्थाने मनोरंजन आणि प्रबोधनाची सांगड घालणारा असल्याचे दिलीप भोपळे यांनी सांगितले. कोल्हापूरमधील रिअल लोकेशन्सवर चित्रीकरण करणाऱ्या खऱ्या अर्थाने चित्रपटाच्या कथानकाला न्याय देण्याचे काम सुरू असल्याचे यावेळी बोलताना निर्मात्या पद्मजा वालावलकर यांनी स्पष्ट केले. निर्धारमध्ये डॉक्टर गिरीश ओक, सौरभ गोगाटे, पल्लवी पटवर्धन, प्रज्ञा केळकर, मिलिंद उके, उमेश बोगळके, अभिनव कुरणे, जान्हवी सावंत, ऋतुजा कोनिजा, अथर्व पाटील, श्रेयस मोहिते, दीनानाथ वालावलकर, युवराज जुगर, केतकी पाटील, पल्लवी प्रसाद, आनंद पाटील, सुरेश केतकर, विद्या डांगे, एन डी चौगुले, महेंद्र पाटील, कोमल रणदिवे आदी कलाकार आहेत.
My Maharashtra News चॅनल आपलं स्वागत आहे सर. आज या कोल्हापूर ठिकाणी निर्धार या चित्रपटात शूटिंग होते आणि या शूटिंगमध्ये आपली जी भूमिका आहे निर्धारामधली, त्याबद्दल सुद्धा दोन मिनिट.
निर्धार हा एक अ, काय म्हणूया आपण की सोशल अवेअरनेस बद्दलचा चित्रपट म्हणूया. तरुण पिढीकडून काही अपेक्षा अ, चित्रपटाच्या दिग्दर्शकाला, लेखकाला, निर्मात्यांना आहेत, म्हणून हा चित्रपट ते काढतायत. अर्थात मनोरंजन हा मुख्य उद्देश चित्रपटाचा असतोच. भ्रष्टाचाराविरुद्ध या तरुण पिढीने काय करता येईल या प्रकारचा एक संदेश किंवा एक एक मोटिवेशन किंवा त्या चित्रपटातून देण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. आणि त्यात जो मुख्य नायक आहे त्या नायकाच्या वडिलांची भूमिका मी करतोय. तो एक उद्योगपती आहे आणि त्यांनी जे काही गोष्टी केलेल्या आहेत त्याचा त्याला पश्चाताप पुढे जाऊन कसा होतो आणि मग त्यातून तो कसा मार्ग काढतो, अशा टाईपचं ते कथानक थोडंसं आहे.